लोकमान्य शिक्षण प्रसारक मंडळ संचालक आठवले जोशी बालविकास मंदिर मेरी म्हसरूळ नाशिक येथे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा चार जानेवारी रोजी उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलाय. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुलकुमार डहाके हे उपस्थित होते. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांचे लोकमान्य शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. आलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. आयोजकांच्या वतीने नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमावेळी माजी अध्यक्ष संजय चंद्रात्रे, जयंतराव कुलकर्णी, जयंत गायधनी, प्राथमिक सर्व शिक्षिका वर्ग, म्हसरूळ पोलीस स्टेशनचे मुर्तडक चव्हाण तसेच महिला पोलीस अंमलदार उपस्थित होत्या. यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी लोकमान्य शिक्षण प्रसारक मंडळाला शुभेच्छा दिल्या.
लोकमान्य शिक्षण प्रसारक मंडळांच्या सर्व मॅनेजमेंट, आपले सर्व शिक्षक, आपले सर्वचे आभार, कारण इतक्या सुंदर कार्यक्रमाला आपण मला इन्व्हाइट केलं आणि आपली शाळा बघण्याचा आणि या सगळ्या मुलांबरोबर आज यांचे हे छान छान पोशाख असतील किंवा हे छान छान जे श्लोक त्यांनी म्हटले किंवा छान जेवढं त्यांनी लेझिम खेळत सुंदर आपण शाळेपासून इथपर्यंत आलो, हे सगळं बघण्याचा आपण मला संधी दिली त्याबद्दल आपले खूप आभार. मुलांना खूप छान वाटलं इकडे येऊन. तुमची शाळा बघून मला माझी शाळा आठवली. असेच असाच जिना, असेच क्लासरूम, अशीच बाकडी, असंच सगळं होतं. फक्त त्यामध्ये एक लिहिलं होतं हसा खेळा वगैरे, ते आमच्या शाळेत हसा खेळा वगैरे काही प्रकार नव्हता. तर त्यामुळे तुम्हाला हसा खेळा आणि शिक्षण घ्या असं सगळं एकत्र एकत्र मिळतंय. खूप लकी आहात तुम्ही. वगैरे सगळं कॉर्डिनेशन डी सी पी एच बरोबर आपण करून घ्या. म्हणजे आता पुढे ज्या वेळेला वेळेला आपल्याकडे मोठी परेड असेल त्यावेळेला आपण कॉर्डिनेट करून घेऊया. आपल्याला खूप छान शाळा मिळालेली आहे, आपल्याला खूप छान शिक्षक आहेत. आपण सगळ्यांनी खूप छान एन्जॉय करा आणि खूप छान मेहनत करा आणि खूप छान शिक्षण घ्या. आणि उद्या आपल्यातले जे सर्वजण आहेत मोठे झाल्यावर या व्यासपीठावरचे सर्वजण रिटायर होणार आहेत, आम्ही रिटायर होऊ, आपले शिक्षक रिटायर होतील, तर आपल्यातलेच सर्वजण या शिक्षण प्रसारक मंडळावर आले पाहिजेत, आपले शिक्षक झाले पाहिजेत, पोलीसमध्ये आले पाहिजेत.
आपल्याला सगळ्यांना आमच्यातर्फे, नाशिक पोलिसांतर्फे आपल्या सगळ्यांना एवढंच सांगणं आहे की आम्ही आपल्याबरोबर आहोत. आपल्याला आम्हाला आपण आपले मित्र आणि परिवार समजा. कधीही आपल्याला कुठलीही गरज लागू नये, पण जर कधी काही असलं तर हक्कानी पोलीस आमच्याकडे आपण या. आमच्या सी पी ऑफिस आणि परेडला बोलवणं आपल्याला एक सुरुवात आहे, पण कधीही.
लोकमान्य शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या जीवनावर प्रकाश टाकत त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांचा जन्म आणि शिक्षण हे मुंबईतच. बी इलेक्ट्रॉनिक्स पदवी घेतल्यानंतर एम बी ए करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. पुणे शहरातून एम बी ए पूर्ण केल्यानंतर लहानपणापासूनच पोलीस दलाचं त्यांना विशेष आकर्षण होतं. कर्णिक यांनी यू पी एस सी परीक्षा देण्याचा निर्णय घेतला. दिवसभरात सोळा सोळा तास अभ्यास करून दोन हजार चार मध्ये पहिल्याच प्रयत्नात त्यांनी I P S परीक्षा पास झाली. वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून ते पोलीस दलात रुजू झाले. एकोणावीस वर्षामध्ये महाराष्ट्रातील विविध भागात त्यांनी पोलीस अधिकारी म्हणून कामकाज पाहिले. पुणे ग्रामीण, जालना, नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणूनही त्यांनी कामकाज पाहिलं. ठाणे जिल्ह्यात लाचलुचपत विभागाची जबाबदारी पार पाडली. मुंबईत विशेष शाखेचे आणि D S P zone two Mumbai पश्चिम विभाग तसेच गुन्हे विभागाचे अतिरिक्त पोलीस आयुक्त म्हणून देखील त्यांनी कामकाज पाहिलं. या काळात त्यांनी विविध विषय मार्गी लावले. सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून देण्याचं काम त्यांनी केलं. पुणे शहर पोलीस दलात सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून त्यांनी आपली जबाबदारी चोखपणे पार पाडली. सध्या ते नाशिक शहरात असून नाशिक शहर पोलीस आयुक्त म्हणून कायदा व सुव्यवस्थेचं रक्षण करून सर्व नागरिकांसाठी एक आदर्श पोलीस आयुक्त म्हणून त्यांनी सर्वांच्याच मनात मानाचं स्थान मिळवलंय. लोकमान्य शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या वार्षिक स्नेह संमेलन पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी आलेले आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्व विद्यार्थी, शालेय व्यवस्थापन समिती, शिक्षक वर्गाचे यावेळी कौतुक केले. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.